आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगाने रस्त्यावर स्टेज टाकताना सार्वजनिक मालमत्तेचे कमीत कमी नुकसान कसे होईल याची काळजी घ्यावी शाळा कॉलेज सुरू असताना मुलांना त्रास होऊ नये यासाठी स्पीकर सकाळी आणि संध्याकाळीच लावावेत कमीत कमी प्रदर्शन होईल याची काळजी घ्यावी जे सिस्टीमला शासनाची परवानगी नाही मात्र मिरवणुकीमध्ये वाजवण्यात येणाऱ्या वाद्यांबाबत स्थानिक पातळीवर मार्ग काढण्यात येईल गणेशोत्सवाच्या निमित्ताने होणाऱ्या सार्वजनिक कार्यक्रमामध्ये गायन वादन नृत्य नाटक लोककला हस्तकला आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित कार्यक्रम असो व सामाजिक कार्यक्रम असावेत की ज्यातूनच समाजाचे प्रबोधन होईल स्वागत किंवा शुभेच्छा कमानी खरडा चौक ते शासकीय रुग्णालयापर्यंत स्वागत कमानी लावणे डिजिटल फ्लेक्स बोर्ड लावताना कोणत्याही सामाजिक किंवा धार्मिक भावना दुखावल्या जाणार नाहीत याची काळजी घेताना रहदारीला अडथळा होणार नाही याचीही दक्षता घ्यावी याबरोबरच शासनाने घालून दिलेल्या सर्व नियम आणि अटींचे पालन करावे असे आवाहन पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी केले आहे आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगाने तीन सप्टेंबर रोजी जामखेड तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार गणेश माळी यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटी बैठक संपन्न झाली सर्व गणपती मंडळ सामाजिक कार्यकर्ते वेगवेगळ्या धार्मिक सामाजिक संघटना सर्व पक्षाचे तालुका अध्यक्ष यांची आदरणीय कार्यकारी दंडाधिकारी तहसीलदार साहेब जामखेड यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली यामध्ये आपण सर्वांना मंडप टाकण्याबाबत या ठिकाणी विद्युत पुरवठा कायदेशीर जोडणी घेण्याबाबत त्याचप्रमाणे ध्वनी मर्यादेबाबत वेगवेगळ्या सूचना दिलेल्या आहेत त्याचप्रमाणे या निमित्ताने जे सामाजिक उपक्रम आपण आयोजित करणार आहात त्यामध्ये समाजाभिमुख उपक्रम आयोजित आयुज, करावे ज्यातून समाजाला चांगला संदेश जाईल अशा प्रकारचे गायन वाद्य नृत्य त्याचप्रमाणे लोककला हस्तकला त्याचप्रमाणे महिला सक्षमीकरण पर्यावरणपूरक गणपती अशा वेगवेगळ्या विषयांवरती त्यांना सूचना दिलेल्या आहेत यामध्ये ध्वनी प्रदूषणाचे गंभीर परिणाम कुणालाही भोगावे लागू नयेत याबाबत त्यांना स्पष्ट स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत त्यामध्ये दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की कोणीही धार्मिक तेडी निर्माण होईल अशा प्रकारे कुठलेही बॅनर्स फ्लेक्स लावू नयेत किंवा तशा घोषणा देऊ नयेत अशा सर्वांना सूचना दिलेल्या आहेत आणि अंतिमता सर्वांना हे सांगितलेलं आहे की कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये यामध्ये जरी कुठे काही घडलं आणि तरी सुद्धा आपणे मोहल्लेमे कुछ नाही होणे देंगे अशी सर्वांची भूमिका असायला हवी अशा प्रकारचं सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे यामध्ये जामखेड पोलीस स्टेशनने एकूण गणपतीच्या पार्श्वभूमीवरती आम्ही आठ लोकांना तडीपार केलेले आहे आणि एक एमपीडीए केलेला आहे एक, के एक व्यक्तीवरती एक वर्ष एक वर्ष कालावधीसाठी त्या व्यक्तींना नाशिक जेलमध्ये स्थानबद्ध करण्यात आलेलं आहे मान्य जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्या आदेशाने आणि अशाच प्रकारच्या आमच्या बारा तेरा इसन इस्मांवरती तडीपारच्या आणि त्यामध्ये काही एमपीडीएचे प्रपोजल आमचे तयार आहेत आगामी काळात आम्ही गणपती आणि विधानसभेच्या अनुषंगाने जास्तीत जास्त प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन करून समाज शांत कसा राहील समाजात कायदा व अबाधित कशी राहील यासाठी या, या बैठकीसाठी ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळीबात पोलीस निरीक्षक महेश पाटील मनसे तालुकाध्यक्ष प्रदीप टापरे शिवसेना तालुका प्रमुख प्राध्यापक कैलास माने आम आदमी पार्टी तालुकाध्यक्ष संतोष नावलाखा शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेचे तालुकाध्यक्ष पांडुरंग भोसले शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष मंगेश आजबे नगरसेवक अमित जाधव आपचे शहराध्यक्ष अजय भोसले अभय राळेभात प्रशांत राळेभात वसीम सय्यद सनी सदाफुले आदींसह मान्यवरांसह विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी जामखेड शहरासह जामखेड पोलीस स्टेशन आदीमधील गणेश मंडळे शांतता समिती सदस्य पोलीस पाटील डीजे चालक मालक चालक सामाजिक पदाधिकारी विविध विभागाचे प्रशासकीय अधिकारी आदी मान्यवर मोठ्या संख्येनं हजर होते याप्रसंगी तहसीलदार गणेश माळी आणि प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या गणेश उत्सव हा सण सात तारखेला येत आहे जामखेड तालुक्यातील जे अवती मोठी मंडळं गणपती बसवत असतील त्या सर्व गणपती मंडळाला मी खूप खूप शुभेच्छा देतो शासनाच्या नियमाचं पालन करून आपण आपल्या मंडळाची स्थापना करावी आणि नियमानुसार जो मिरवणूक आहे ते वाजंत्री असतील डी जे असतील किंवा इतर साहित्य असेल हे नियमानुसार वाजवावं जेणेकरून समाजाला जनतेला किंवा लोकांना त्याचा त्रास होणार नाही आणि ह्या गणेशाच्या मूर्तीचं विसर्जन करताना त्या ठिकाणी पावित्र्य पाळलं जाईल अशा पद्धतीचं त्या ठिकाणी विसर्जन करावं गणपती हा सण लोकांना एकत्र करण्यासाठी आहे लोकांच्या भावना समजून घेण्यासाठी या भावनांनी एकत्रीकरण चांगल्या पद्धतीने व्हावं की ज्याचा उद्देश हा समाज जुळवण्याचा आहे तो उद्देश या सणाच्या माध्यमातून आपण साध्य करावं असं सर्व मंडळाला मी या ठिकाणी विनंती शासनाने गणेश मंडळांच्या देखाव्यावरती किंवा काम त्यांच्या कामावरती बक्षिसे ठेवलेली आहेत त्यामध्ये सगळ्या मंडळाने रक्तदानासारखं शिबिर आयोजित केलं आणि रक्ताचा पुरवठा जर रक्तपेढ्यांना केला तर तो कुणाच्या तरी माणसाला जीव वाचवू शकतो एखाद्या लहानग्याचा जीव वाचू शकतो समाजातील अडचणीतल्या माणसांना त्याची गरज पडू शकते रक्त हे काय कुठल्या कंपनीत तयार होत नाही प्रत्येक माणसाच्या शरीरात तयार होणार आहे आणि तो प्रत्येक माणसाला लागणार आहे तिथं जात धर्म आणि पंथ पाळला जात नाही रक्त आणि म्हणून मा गणपतीच्या या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त रक्तदान करून माणसांनी आणि मंडळांनी गणशोत्सव मोठ्या आनंदात साजरा करावा मंडळांना विनंती राहील की मंडळाने देखावे करताना इतर धर्मियांच्या किंवा लोकांच्या भावना दुखावल्या जाणार नाही देखावे हे समाज जागृतीचे असावेत आणि लोकांसाठी शैक्षणिकदृष्ट्या उपयोगी पडतील असे असावेत याची त्यांनी काळजी खबरदारी घेतली तर निश्चित महाराष्ट्रात त्या मंडळाचाही प्रथम क्रमांक होऊ शकतो आणि शासनाचे पाच लाखाचे बक्षीस त्या मंडळाला मिळू शकते मिनिट हा आज जापगेड तालुक्यामध्ये गणेशोत्सव दोन हजार चोवीस यानिमित्त आज शांतता कमिटीची बैठक जामखेड शहरातील गणेश उत्सव मंडळ तसेच पोलीस पोलिस स्टेशन जामखेड या अंतर्गतचे ग्रामीण भागातील गणेशोत्सव मंडळांची या ठिकाणी बैठक पा पार झाली यामध्ये गणेशोत्सव कशा पद्धतीने साजरा करायचा काय आपण सूचना फॉलो करायच्या याबाबत सर्व गणेशोत्सव मंडळांना सूचना दिलेल्या आहेत तसेच गणेशोत्सव मंडळांच्या तसेच पदाधिकारी यांच्या काही सूचना असतील तर त्या पण या ठिकाणी ऐकून घेतलेल्या आहेत त्या सूचनांचं पण एम एस सी बी असेल नगरपरिषद असेल किंवा संबंधित ग्रामपंचायत असेल यांना त्याकरिता पाठपुरावा करण्यासाठी आम्ही आदेशित करत आहोत या ठिकाणी मी प्रशासनातर्फे सर्व गणेशोत्सव मंडळांना असं आवाहन करतो की आपण पर्यावरणपूरक मूर्तींचा वापर करावा गणेशोत्सव आपल्या मंडळामध्ये जे काही वेगवेगळे दे देखावे आरास असतील या एक समाजामध्ये चांगला संदेश त्यातून गेला पाहिजे अशा पद्धतीने करावा रक्तदान शिबिर आरोग्य तपासणी अंधश्रद्धा निर्मूलन या अशा स्वरूपाच्या समाजाला पूरक अशा ज्या काही बाबी असतील असा नऊ ते दहा दिवसाचा कार्यक्रम आपण सर्वांनी करावा आणि त्या पद्धतीने एक समाजासाठी एक चांगला उपक्रम आपण या गणेशोत्सवाच्या निमित्तानं उपलब्ध करून द्यावा असं या ठिकाणी मी आवाहन करतो येसनांबडियासाठी प्रतिनिधी नासिरपटांसह अशोक निमोणकर जामखेड